ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. बाबा अमरनाथ गुहेपर्यंत आपण कसं पोहोचलो ते आपण टप्प्याटप्प्याने व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कसा प्रवास केला, कुठून सुरुवात केली ते देखील पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता, खूप अवघड ही यात्रा आहे, पण फक्त आपण जाण्या अगोदरच ती आपल्याला अवघड वाटते. एकदा आपण त्या रस्त्याला लागला की आपली मनातली श्रद्धा आणि इच्छाशक्ती या बळावर आपण अमरनाथ गुफेपर्यंत अगदी सहज पोचतो आणि दर्शन झाल्यानंतर आपला सगळा थकवा निघून जातो. तर आम्ही मुंबई ते दिल्ली, दिल्ली ते उधमपूर असा ट्रेनने प्रवास केला. आमचा ग्रुपही खूप छान होता. जाताना अभंग, भजनं, अंताक्षरी असं करत आम्ही 2 दिवसाचा ट्रेनचा प्रवास केला. स्वभावाने सर्वच लोक छान असल्यामुळे अगदी घरातले असल्यासारखं वाटलं आणि आमचा त्यामुळे प्रवास देखील खूप छान झाला. कंटाळवाणा प्रवास होता, मुंबई ते दिल्ली, दिल्ली ते उधमपूर, पण अगदी छान प्रवास झाला आमचा. प्रवासात जर सोबती चांगले असतील तर तो 2 दिवसाचा किंवा असो किंवा 4 दिवसाचा असो, प्रवास आपला अगदी छान होतो आणि आठवणी राहतात ह्या प्रवासाच्या. तसाच आमचा हा अमरनाथ यात्रेचा अनुभव आहे. तर आम्ही मुंबई ते दिल्ली, नंतर आम्हाला दिल्लीनंतर उधमपूर गाडी मिळण्याला थोडा वेळ होता, तर आम्ही मधले 4-5 तास दिल्लीमध्ये सुद्धा कसे घालवले ते सुद्धा आपण पाहणार आहोत. संध्याकाळसाठी आम्हाला उधमपूर गाडी होती. ॲक्च्युली उधमपूर नाव नाही आहे याला, शहीद मेजर तुषार असं या स्टेशनचं नाव आहे, पण उधमपूर प्रचलित आहे. संध्याकाळी 7 वाजता आमची दिल्लीहून उधमपूर गाडी होती, तर आमच्याकडे वेळ होता भरपूर. तो कसा घालवायचा यासाठी आम्ही दिल्लीमध्ये उतरलो आणि दिल्लीमध्ये सुरुवातीला आम्ही इंडिया गेट वगैरे पाहिलं, त्यानंतर लंच केलं. आता आपण इंडिया गेट बघूया. त्यानंतर आम्ही कुतुब मिनार पाहिला. कुतुब मिनारसुद्धा अतिशय बघण्यासारखा आहे. खूप मोठा परिसर आहे. थोडेसे चार्जेस देऊन आपल्याला इथे हे कुतुब मिनार बघता येतं. साधारण 100 रुपये वगैरे तिकीट आहे इथे. पूर्वी कुतुब मिनारच्या आतमध्ये म्हणजे कुतुब मिनारची जी बिल्डिंग आहे त्यामध्ये सुद्धा प्रवेश होता, परंतु काही काळाने हा प्रवेश बंद झाला आहे.
कुतुब मिनारची बिल्डिंग आहे. ज्या आतमध्ये जायला मनाई झालेली आहे, काहीतरी हादसा झाल्यामुळे, ट्रॅजेडी झाल्यामुळे आतमध्ये याची एंट्री बंद आहे.
हा कुतुब मिनारची बिल्डिंग आतून पाहण्याचे बंद झाले आणि आता आपण फक्त बाहेरून ही बिल्डिंग बघू शकतो, आजूबाजूचा परिसर पाहू शकतो.
तर
हा सुद्धा परिसर खूप मोठा आहे, स्वच्छ आहे.
कुतुब मिनारच्या आवारात येऊन आपण ते बाहेरून बघू शकतो.
आम्हाला 4-5 तास काढायचे होते, त्यामुळे आम्ही
अदरवाईज याच्या अगोदर कुतुब मिनारच्या बिल्डिंगमध्ये पाहण्यासाठी एंट्री होती.
इंडिया गेट तिथे थोडा वेळ घालवला. नंतर कुतुब मिनार इथे आमचा बराचसा वेळ गेला, खूप मोठा परिसर असल्यामुळे. त्यानंतर आम्ही लक्ष्मीनारायण मंदिरात जाऊनसुद्धा दर्शन घेतलं. तिथे ॲक्च्युली मोबाईल अलाव नसल्यामुळे आतला व्हिडिओ तुम्हाला पाहायला नाही मिळणार.
आम्ही 30 लोक होतो, त्यातले काहीजण फ्लाईटने आले, त्यामुळे ते आम्हाला पहलगामला जॉईन होणार होते. आता आम्ही उधमपूरला उतरून पहलगामकडे जात आहोत. तर जाता जाता आम्हाला सफरचंदच्या बागेमध्ये सुद्धा आमचे आयोजक घेऊन गेले होते. ते 20-25 वर्ष ही यात्रा करत आहेत आणि त्यांची ठरलेली ठिकाणं आहेत, त्यामुळे त्यांच्या बऱ्याचशा ओळखी आहेत. तर तिथे आम्हाला त्यांनी सफरचंदच्या बागेमध्ये नेलं आहे. ही आपली लाल रंगाची भारतीय सफरचंद आहेत, खूप गोड छान. आणि याचा आम्हाला फ्रेश ज्यूससुद्धा तिकडे प्यायला मिळाला. काहीही न टाकता फक्त झाडाची सफरचंद आणून स्वच्छ करून त्यांनी आम्हाला त्याचा ज्यूस करून दिला. ही इटालियन सफरचंद आहेत, ही सुद्धा चवीला तशीच असतात. या सफरचंदच्या बागेच्या बाहेर एक स्टॉल देखील होता, तिकडे सफरचंदचे वेगवेगळे प्रॉडक्ट देखील होते. आता आपण पुढच्या भागात डोंगराच्या पायथ्याशी काश्मीरी फुलांच्या सान्निध्यात असलेल्या रिसॉर्टमध्ये भेटणार आहोत. तर जरूर पुढचा भाग पहा. धन्यवाद.